नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलो आहे गावापासून आपल्या 60-70 किलोमीटर अंतरीवर आहे. तर आज आपण कामावर सुट्टी मारली, का सुट्टी पडली आपल्याला, तर आपण काही कारणास्तव म्हणजे कार्यक्रमासाठी आलो आहे. तर तो कार्यक्रम कसला आहे, काय आहे, तर तुम्ही पुढं बघणारच आहे. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, कारण आपण खूप आपल्या कामातून वेळात वेळ काढून आज सुट्टी मारली आहे. आणि हा कार्यक्रम म्हणजे असं की एक मीटिंग आहे, ती मीटिंग कशाबद्दल आहे, काय आहे, हे तुम्हाला संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये होणारच आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पाहत राहा.
तर आपण आता कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो आणि इथं बघा ना, गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती होती. तर मी दर्शन पण घेतला आणि खूपच मला पण मूर्ती आवडली, कारण अशी मूर्ती मी कुठंच बघितलेली नव्हती. ती छान प्रकारे होती आणि भक्तगण पण आता येणारच होते. तो हळूहळू हळू सगळे जमा व्हायला लागले होते. आता काही जण आले, तर आम्ही थोड्याच वेळात आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे, म्हणजे आम्ही मार्गदर्शन अध्यात्मावर करणार आहे.
कोसळगावचे आले.
तर आता सगळे येऊ राहिले, हळूहळू येतील, सगळे जमा होतीलच. तर आता आम्ही मार्गदर्शन चालू करतोय.
मग आपण आपल्या जीवनामध्ये स्वतः कधी विचार केला का? एवढे गावामध्ये माणसं आहेत, माझंच का नाही? हा? तुमची किंमत तुम्हाला समजल्या पाहिजे, आहे का नाही?
हॅलो. हा.
जोपर्यंत आपल्याला आपली किंमत समजत नाही.
हॅलो.
हा, आता जेव्हा हे कबूल केला का मी माझ्या कमाईतून, माझ्या शेतीच्या उत्पन्नातून 5% देईन. हा, आता माऊलींचं एवढं मोठं वैभव आहे, माऊलींचं एवढं मोठं भाग्य आहे, एवढे पुण्यवान व्यक्ती माऊली आहेत. हा, तर मग त्यांचे भाग्याने पार्टनरशिपमध्ये शेती केली. कोणाच्या भाग्याने? माऊलींचे. माझा खर्च, जमीन माझी.
आम्ही मार्गदर्शन काय करत होतो तर गुरुसेवा कशी करायची आणि आपल्या प्रपंचातून गुरुसेवेसाठी, भक्तीसाठी, समाजसेवेसाठी वेळ कसा काढायचा असं आम्ही प्रत्येक भक्तगणांना एकत्र करून समजावून सांगत होतो. तर ही एक आमची गुरुसेवाच होती, कारण आम्ही 60-70 किलोमीटर अंतरीवरून जाऊन त्यांच्या सत्संग सेवा केंद्राला भेट देऊन आम्ही मार्गदर्शन करत होतो. आणि भक्तगण पण एकदम चित्ताने ऐकत होते आणि त्यांना अनुभव पण आम्ही काही सांगितले की गुरूंची सेवा केल्याने, भक्ती केल्याने अनुभव काय येतील हे याच्यावर आम्ही सविस्तर मार्गदर्शन करत होतो. आणि भरपूर भक्तगणांचे आम्ही अनुभव पण ऐकून घेतले का त्यांच्या भक्तीमुळं, सेवेमुळं किती अनुभव आले. तर अशा पद्धतीने आम्ही सेवा आमची पार पाडत होतो. आणि सगळे आता थोडे थोडे जास्तच गर्दी व्हायला लागली होती आणि आमचं मार्गदर्शन पण चालू होतं एकेकाचं.
सांगितलं तसंच आपल्या योगेश माऊलीचं आहे. मी थोडा वेगळ्या पद्धतीनं सांगतो थोडा.
विषय आज मनुष्य.
मित्रांनो, गुरुसेवा करून घरी येताना माझा रस्त्यामध्ये टायर पंक्चर झाला पुढचा, कारण रस्ता खूप खराब होता आणि तिथून 3 ते 4 किलोमीटर अंतरीवर पंक्चरचं दुकान होतं. तर मी गाडी ढकलत ढकलत आलो. ही माझी एक गुरुपरीक्षाच होती. पण गाडीचा टायर खोलल्यानंतर बघितलं तर टायर पूर्ण आपलं ट्यूब पूर्ण फाटलेलं होतं. तर म्हणलं चला आता बघूया काय करावं. तर तेवढ्यातच थोडा वेळ विचार केला तर एका मित्राला फोन केला, तर मग पैसे पण ॲडजस्ट झाले आणि आपल्याकडे होते 250, 200-250 रुपये, तर मग होऊन गेलं. कारण ज्यावेळेस आपण गुरुसेवेला जातो त्यावेळेस आपल्याला अनेक कसोटींना पार करावं लागतं. तर मी सगळ्या कसोटीला पार करत करत गुरुसेवा करतो आणि आपल्याला तेवढे अनुभव पण येतात. तुम्ही ज्यावेळेस गुरुभक्तीत उतरसाल त्यावेळेस तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल.
टायर भी हो जाएगा रिमोट का.
हाँ ना.
एक साल कहीं नहीं जाने वाला, 8 महीना 9 महीने जाएगा.
बराबर है, बराबर डालना ही पड़ेगा. वो पीछे का अभी डाल दिया है. वो हमारे गांव के रास्ते ही बहुत खराब है ना, टायर ही टिकता नहीं, टूप ही टिकता नहीं, बहुत प्रॉब्लेम है. मित्रांनो, आलो होतो तर टायर पण पंक्चर झाला आहे. हे बघा, रस्ते जेवढे खराब आहेत आपला टायर पण पंक्चर झाला आहे. तर आता पैसे पण नव्हते आपल्या अकाउंटला तेवढे, तर आपण मित्राकडून ॲडजस्टमेंट केला आहे. तर त्यांनी आपल्याला पैसे टाकले, बाकीचे होते तर आपण 320चा टूप टाकला आहे. तर आता दादाचं काम चालू आहे टूप काढायचं. पंक्चर पूर्ण टूप गेलेला होता, पूर्ण फाटेला होता, तर आपण आता नवीनच टाकून घेतला आहे आणि टायर पण जाम झाला आहे. तर आपण आता टायर पण कधीतरी टाकून घेऊ. तर एक ठिकाणी आपण थांबलो होतो, तर आता चाललो घराकडे.
आपल्याला घरी येताना ozarkhed Dam पण लागतो मित्रांनो. तर मला म्हटलं चला आज तुम्हाला ozarkhed Damचा पण व्ह्यू दाखवूया. असा टाईम झालाच होता गाडी पंक्चर झाल्यामुळे, तर चला आता टाईम झालाच आहे तर तुम्हाला ozarkhed Dam दाखवतो. तर हे बघा, असं ozarkhed Dam आहे आणि खूप मोठा धरण आहे आणि आहे सांडाव्याची नदी. म्हणजे काय, तर जर धरणामध्ये जर पाणी जर जास्त झालं तर या ठिकाणाहून नदीने पाणी खाली जातो. तर असं आहे. हे बघा, खूप मोठं धरण आहे, खूप मोठं धरण आहे. आपला शॉर्ट व्हिडिओ पण आला आहे, तर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता चॅनलवरती. आणि लाँग व्हिडिओ मी हा बनवतोय. तर बघा, तर आता पाणी थोडं कमी झालं आहे, नाही तर खूप खूप पाणी असतं. तर हे बघा, खूप दूरपर्यंत.
मित्रांनो, मी आता आलो आहे ozarkhed Dam वरती आहे. वणीपासून फक्त 3-4 किलोमीटर अंतरीवर आहे. तर आपण आलो आहे. आपण बाहेर गेलो होतो, तुम्हाला माहिती आहे, मी सकाळीच बाहेर गेलो होतो. तर म्हणलं चला आता तुम्हाला ozarkhed Dam पण दाखवतो. तर आता ozarkhed Dam पण आलो आहे मी. बघा नजारा एकदम भारी आहे ना, खूप मोठा धरण आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आपण हा ब्लॉग या ठिकाणी एंड करतोय.